आज आपण केळी घालून प्रसादीचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. प्रसादीचा शिरा नेहमी समप्रमाणात साहित्य घेऊन बनवला जातो, पण आपण आज कमी तुपामध्ये प्रसादीचा शिरा तितकाच चविष्ट आणि जास्त दिवस टिकणारा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण इथे तुपाचं प्रमाण खूप कमी वापरलेलं आहे, पण चवीला एकदम अप्रतिम असा हा प्रसादीचा शिरा बनतो आहे. तर त्यासाठी आता इथे आपण घेणार आहोत 1 कप बारीकवाला रवा घ्यायचा आहे, चाळून रवा घ्यायचा आहे, साफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर पाव कप इथे मी तूप घेतलेलं आहे. तसं प्रसादीच्या शिऱ्यासाठी 1 कप रवा असेल तर 1 कप तूप घेतलं जातं, पण इथे आपण एक पाव कप तूप घेतलं आहे. त्यातलं आधी थोडंसं तूप मी 1 चमचाभर तूप पॅनमध्ये घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण इथे काही ड्रायफ्रूट्स घेणार आहोत, जे बारीक कापून घेतलेले ते घालायचे. तर बदाम, मनुका, काजू आणि थोडेसे पिस्ता मी गार्निशिंगसाठी घेतलेले. तर बदाम आणि काजू आपण थोडंसं तेलामध्ये तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, जे ड्रायफ्रूट्स असतात ना ते मस्त खुसखुशीत होतात, कुरकुरीत. आणि मनुका असतात त्या भाजायच्या नाहीत आपल्याला, तर आपण डायरेक्ट घालणार आहोत, कारण लगेचच त्या करपतात, भाजल्या जातात. त्यामुळे फक्त आपण बदाम आणि काजू मस्त तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत सुरुवातीलाच. तर थोडंसं तूप घेऊन मी भाजून घेतलेले आहेत मस्त असं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आणि त्यांना कुरकुरीतपणा येईपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट जे आहे ते भाजून घेणार आहोत. तर ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये तूप घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं 1 चमचाभर तूप मी आधी साईडला ठेवलेलं आहे, ते जर वाटलंच तर आपण नंतर घालणार आहोत. तर आता यामध्ये तूप वितळलं की आपण जो रवा घेतला होता 1 वाटी तो घालून घ्यायचा आहे. आता मेजरमेंटसाठी घरामध्ये तुम्ही कुठली तरी एक वाटी घ्या आणि त्याने सर्व साहित्य मापून घ्या, म्हणजे तुमचा जो प्रसादीचा शिरा आहे एकदम परफेक्ट होईल. आता हा आपल्याला एकदम लो फ्लेमवरती जो रवा आहे भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, कारण रव्याचा एक एक दाणा छान असा भाजला गेला पाहिजे, त्यामुळे मग एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा. आपल्याला थोडा वेळ लागतो पण रिझल्ट खूप छान येतो. तर जर तुम्हाला एकदम प्रसादीसारखा शिरा हवा असेल तर लो फ्लेमवरती भाजून घ्या रवा. आता जे उरलेलं तूप होतं तेही मी घातलेलं आहे आणि परत आपण हे मस्त असा खमंग आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, थोडा मध्ये मध्ये आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आणि भाजून घ्यायचं आहे, नाहीतर रवा खालून जळू शकतो. तर आपला रवा भाजतोय तोपर्यंत एक दुसरा पॅन घेतलाय, त्यामध्ये 1 कप दूध घेते मी आणि 1 कपच तेवढ्याच प्रमाणात आपण घेणार आहोत पाणी. तर त्याच कपाने मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे, त्यामुळे शिऱ्याची जी आहे ना टेस्ट खूप छान येते. तर याला आपण उकळी काढून घेऊया, तोपर्यंत आपला रवाही छान असा बघा मस्त असा भाजला जातोय. तर रवा भाजतोय आपण, मस्त खमंग असा सुगंध सुटलाय. आता हा रवा आपला 30 to 40% भाजला गेलेला आहे बघा मस्त असा.
जास्तही आपल्याला डार्क नाही करायचं आहे. थोडासा आता हा रवा आपला भाजत भाजत हलका मिक्स करत करत आपण भाजत आणलेला आहे. आता हा इतपत रवा म्हणजे 30-40% भाजला गेल्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे केळं. तर एक केळं घेतलेलं आहे, 1 कप वाटी रव्यासाठी 1 कप केळं, एक केळं असा पातळ स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि हे रव्यामध्ये, गरम रव्यामध्ये घातलं का मस्त असं ते स्मॅश होतं. थोडं स्पॅच्युलाने किंवा चमच्याने असं हलकं हलकं प्रेस करून करून आपण हे भाजत जायचं आहे. आता इथे केळं घातल्यानंतर तुम्हाला गॅसवर च्या बाजूलाच उभं राहायचं आहे, कारण केळं घेतल्यानंतर रवा जो आहे खाली करपतो, त्यामुळे सतत आपल्याला त्याला असं हलकं प्रेस करत करत भाजून घ्यायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. त्यामुळे आता तुम्ही जास्त लक्ष ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर लगेचच खाली आपला रवा लागू शकतो आणि मग शिऱ्याची आहे जी टेस्ट बिघडेल. तर बघा मस्त असं केळं जे आहे रव्यामध्ये चांगलं स्मॅश झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. मस्त दाबून दाबून त्याला मी स्मॅश करून घेतलेला आहे. तर मस्त असा खमंग सुगंध सुटलेला आहे केळं घातल्यानंतर. तर केळं जर तुम्ही आताच घातलं तर व्यवस्थित भाजलं जातं आणि आपला जो शिरा आहे मस्त जास्त काळ टिकतो. तर रवा बघा आपला भाजून झालेला आहे, मस्त असा कलरही चेंज झालेला आहे. तर यामध्ये आता जे आपण दूध आणि पाणीचं मिश्रण गरम करून ठेवलं होतं ते सर्व घालून घ्यायचं आहे. तर सर्व दूध आणि पाणी मी व्यवस्थित घालून घेतलेलं आहे आणि याला मिक्स करून आपण चांगलं शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये आपण साखर घातलेली नाहीये, तर साखर आपण थोड्या वेळानंतर घालणार आहोत, त्यामुळे जो साखरेची गोडी आहे आपल्या शिऱ्यामध्ये छानपैकी उतरते. आता फक्त दूध आणि पाणी घालून याला आपल्याला शिजून घ्यायचं आहे 2 मिनिटं. 2 मिनिटं मीडियम फ्लेमवरती आपण याला शिजून घेऊया. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. मस्त आपला रवा बघा छान असा शिजला गेलेला आहे. दूध आणि पाणी व्यवस्थित सोकलं आहे रव्याने. तर परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर. तर साखर या स्टेजला घातल्यामुळे 1 कप आपण जे रवा घेतला होता तेवढंच आपण इथे साखर घेतलेली आहे. आता साखर या स्टेजला घातल्यामुळे काय होतं, जो साखर आहे ना व्यवस्थित पूर्ण रव्यामध्ये उतरते, छान असं त्याचा फ्लेवर उतरतो, गोडी उतरते. यामध्ये ड्रायफ्रुट्सही घातलेले आहेत, मनुकाही घालून घेतलेले आहेत आणि वेलची पावडर घालते मी इथे. साधारण पाव चमचा एवढी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची मी साखरेमध्ये वाटून घेतली होती. मस्त असं साखर घालून थोडीशी वेलची गरम करून घ्यायची आणि मग साखर घालून बारीक वाटून घ्यायची. आता हे व्यवस्थित सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. तर साखर घातल्यानंतर रवा आपला परत थोडासा सैलसर होतो आणि साखरेचं पाणी सुटतं, त्यामुळे रवा सैलसर होतो. तर याला परत कव्हर करून आपण फक्त 2 मिनटं याला वाफ देऊन घेणार आहोत.
तर साखर गरम असल्यामुळे रवा पटकन वितळलं जातं, नाही तर तुम्ही म्हणाल की साखर वितळणार कशी नाही. एकदम मस्त अशी साखर मेल्ट होते गरम रव्यामध्ये. तर बघा मस्त असा सुगंधित आपला चविष्ट असा हा प्रसादीसारखा शिरा तयार झाला आहे. तर तुम्हीही नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कसा बनवायचं सांगितलेलं आहे. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे शिरा बनवता प्रसादाचा तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा.